बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
खानापूर विधानसभा मतदारसंघातून बसपाकडून अजित खंदारे यांची उमेदवारी जाहीर. नेलकरंजी गावचे सुपुत्र व मागील अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे अजित खंदारे यांची बहुजन समाज पार्टीकडून खानापूर-आटपाडी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अजित खंदारे हे मागील अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. त्यांनी यापूर्वी जिल्हा परिषद, लोकसभा अशा निवडणुका लढवल्या आहेत, परंतु आता प्रथमच ते एका राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराच्या रूपामध्ये निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी नुकताच बसपामध्ये कार्यकर्त्यासह प्रवेश केला व पक्षाने लगेच त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. अजित खंदारे हे मागील काही वर्षापासून शिवस्वराज्य कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी कार्य करत आहेत. अनेक कामगारांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी ते झगडताना मतदारसंघातील गोरगरीब जनतेने पाहिलं आहे. त्यामुळे सध्या गोरगरिबांचा चेहरा म्हणून युवा नेतृत्व समोर येत आहे. या नेतृत्वाला मतदारसंघातील मतदार किती साथ देतात ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे.
येत्या खानापूर-आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने पुऱ्या ताकदीने निवडणूक लढण्यासाठी जिल्हाध्यक्ष माननीय शंकरदादा माने यांनी बहुजन समाज पार्टीचे तिकीट जाहीर केलेले आहे आणि त्यानुसार आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत. आतापर्यंत जे या आपल्या आटपाडी खानापूर तालुक्यातील प्रस्थापितांनी जे मुद्दे आजपर्यंत मांडले नाहीत, जे प्रश्न सोडवलेले नाहीत, ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं जी आमची युवा पिढी आहे ते सर्वजण एकत्र येऊन बहुजन समाज पार्टीचे तिकीट घेऊन त्याच्यामध्ये उतरत आहोत आणि होईल तेवढे आमच्याकडनं प्रयत्न करून आम्ही जे सर्वच्या सर्व प्रश्न निकाली काढण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि या पद्धतीने आमचं पुढलं वाटचाल ही चांगल्या प्रतीने चालणार आहे. यापूर्वी आमची खासदारकीची निवडणूक लढली आहे, याच्या आधी जिल्हा परिषदची पण निवडणूक लढलेली आहे. निवडणुकीचा असा आमचा जुना अनुभव आहे, पण नक्की काय करायला पाहिजे, यापुढे काय केले पाहिजे यासाठी आम्ही सर्वजणांनी नियोजन केले आणि कालच शेकडो कामगारांच्या उपस्थितीमध्ये बहुजन समाज पार्टीमध्ये प्रवेश केला, त्या पद्धतीचं पत्र घेतलं आणि त्या पद्धतीचं त्यांनी तिकीट पण जाहीर केलं. तर आम्ही आजपासूनच कामाला लागलेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये ही जी निवडणूक आहे ही पुऱ्या ताकदीने लढवणार आहोत.
जे आमचे सामाजिक कार्य पाहता जनता भरपूर आमच्या पाठीशी आहेत आणि यापुढेही आमच्या पाठीशी राहणार आहे. तरी सर्वांना आमची विनंती हीच राहील की बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला ह्या वेळेला आपण सर्वांनी मदत करावी आणि चांगल्या ताकदीने निवडून द्यावे, एवढीच विनंती आहे.